हे बघा, आपण किलो सव्वा किलो अशी वजडी आणलेली आहे आणि ती चांगली अशी फ्रेशमध्ये धुवून घेतली आहे. आता ह्याचं आपल्याला कालवण करायचं आहे. पहिल्यांदा ही शिजवून घ्यायची आपल्याला. आता त्याच्यात अद्रक लसणची पेस्ट टाकली आहे. लसण अद्रक चांगलं लाल होऊ द्यायचं जरा. ही मांद आहे, वजडीचं मांद टाकून दिलंय, त्याला बी तेल सुटत आहे. हे मांद चांगलं आटरायला लागले. तर बघा, आपण पहिल्यांदा आधी मांद टाकलं होतं, त्याला असं चांगलं त्याला आटरू दिलं आणि आता वरून आपण ही मस्त अशी धुतलेली वजडी टाकायला लागलो. कुकरला लावलं हे सगळं. हळद टाकली मध्ये, बघा मीठ टाकलंय आणि हलवून घ्यायचं चांगलं. त्याला आता मस्त आटरू द्यायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि शिट्ट्या होऊ द्यायच्या. मस्त आटरायली वजडी, पाणी बी सुटायले त्याला. अंगठ्या पाण्यात शिजू द्यायची वजडी, म्हणजे त्याला चव चांगली येते. वजडी मस्त अशी शिजली आहे. आपण वजडी आहे ना कुकरला लावली होती, कुकरला आपण त्याला नऊ दहा शिट्ट्या होऊ दिल्या. बघा ही कशी एकदम मस्त तेल बी सुटले तिला, मांद्याला तेल सुटले. त्याला फोडणी देऊ आता. आपण फोडणी द्यायला घेतलंय खोबरं घेतलंय, थोडा लसण घेतलाय खलबत्त्यात कुटल्याला, काळं तिखट घेतलंय दीड चमचा आणि मटण मसाला घेतलाय. आणि बघा काही असा यसवार यसवारातली करायची आज वजडीचं कालवण. हे सुकं खायला ठेवायचे, हे सुकं खायला ठेवलंय. कशी शिजली वजडी मस्त एकदम. तेल टाकलंय, लसण अद्रकीची पेस्ट टाकली मध्ये.
खोबरं टाकलंय. का काळं तिखट आणि मटण मसाला टाकलाय. बघा हलवून घ्यायचं चांगलं एकदम फर्स्ट क्लास पैकी अशी रस्स्यातली वजडी करणार आहेत आपण आज. आता यसवारा टाकलाय. आता यसवाराला थोडा घटपणा येऊ द्यायचा. यसवारा टाकला होता ना ते असा चांगला शिजू द्यायचा. तरी बी मस्त चालू बा, तेल लय सुटले बा वजडीला. इसूर चांगला शिजलाय. आता त्याच्यामध्ये आपण वजडी टाकून दिली शिजवलेली. वजडीला मस्तपैकी तेल सुटलंय. आज रश्यातलीच वजडी केली आहे. तुम्ही बी आता ट्राय करा रश्यातली वजडी, लय भारी लागत आहे. वजडीचं कालवण तयार झालं या. कसं चमचमीत दिसायला लागले. आपण आज रश्यातली वजडी केली आहे. असं मस्तपैकी बेत होता का असा आज वजडीचा वजडीचा कालवण.